पक्षनेते.
अध्यक्ष महोदय, हा जो ठराव घेतला या संदर्भात रिझर्व्ह बँकेने 5/9/2023 ला एक पत्र पाठवलं आहे आणि हे करणं उचित नाही असं म्हटलंय. जर रिझर्व्ह बँकांनी पत्र पाठवलं त्याची गंभीर दखल सहकार मंत्र्यांना सुद्धा त्याची कॉपी आहे, आपल्याला त्याची प्रत मिळाली असेल, त्यावेळेस आपण लक्ष घातलं असतं तर मला वाटतं की हा सगळा जो काही गोळ निर्माण झाला आणि ही बँक आता बुडीत निघाली हे टाळता आलं असतं. अध्यक्ष महोदय, ही बँक सामान्य माणसाची बँक आहे, कर्मचारी त्याच्यात कामगार हे सगळे बिचारे आता सगळे मंडळी फार अडचणीत असलेली आहे. यावर एकच प्रश्न आहे की यामध्ये आर्थिक घोटाळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात झाल्याची माहिती आहे. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयाकडून एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही कालावधी जरा कमी करा, ही बँक तोपर्यंत राहणार नाही आणि कालावधी कमी करून एक महिन्याच्या आतमध्ये एक स्पेसिफिक किंवा 15 दिवसामध्ये, खूप दिवसापासून या बँकेची अडचणी झालेली आहे, तर एक महिन्याभरामध्ये 15 दिवसामध्ये ही चौकशी पूर्ण करा आणि तोपर्यंत जर हे संचालक मंडळ बरखास्त करायची मनामध्ये गडबड होतीच, तुमच्याकडे काही पुरावे आले आहेत, आम्ही वाटल्यास आमच्याकडे पण आहेत, त्यामध्ये काही गैरप्रकार झालाय सविस्तर मांडण्याची गरज नाही. त्या आधारे तुम्हाला तुमचा अधिकार वापरून जर प्रशासक नेमता आला असेल किंवा शिफारस करता आली तर ती पहिल्यांदा आपण करावी अशी माझी विनंती आहे, ती आपण करणार का?
असं कसं, पण आपल्या काहीतरी सांगायला लागेल ना. आणि आता त्यांनी वरचा हाऊस पण 12:30 पर्यंत दिले. थांबा, उत्तर घेऊया, उत्तर घेऊया.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी ही जी भावना मांडली त्याच्यामध्ये हे खरं आहे की या बँकेने पहिल्या मीटिंगमध्ये खरं तर फक्त चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवडणूक करायची असते आणि त्याला एक सरकारी अथॉरिटीचा व्यक्ती पण उपस्थित असतो. या बँकेमध्ये चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवडणूक झाल्याच्या नंतर आणि शासनाचा प्रतिनिधी गेल्यानंतर एकूण 14 ठराव त्यांनी मंजूर केलेले आहेत, जे कायद्याला धरून नाहीत किंवा त्याच्यामध्ये काही आहेत. तर त्या संदर्भामध्ये रिझर्व्ह बँकेला सुद्धा माहिती प्राप्त झाली. रिझर्व्ह बँकेने या सहकारी बँकेला हे ठराव दुरुस्त करायला सांगितले आणि हे सगळे केलेले ठराव बँकेने रद्द केलेले आहेत.